नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. ठीक आहे, आज जवळपास निफ्टीची एक्सपायरी, निफ्टीची एक्सपायरी आज जवळपास ट्रेंडिंग झाली, पण एक बुलिश टू आपण साईडवेज रेंजमध्ये म्हणू शकतो थोडक्यात, या रेंजमध्ये आपल्याला मार्केट बघायला मिळाले. ठीक आहे, त्याचबरोबर फर्स्ट स्टॉक ब्रोकरचा सुद्धा रिव्ह्यू व्हिडिओ तुमच्यासमोर लवकरच घेऊन येणार आहे. हा ब्रोकर चार्जेस किती मारतो, काय करतो, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर ऍड करणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता माझे रेग्युलरच्या ट्रेड झाले तर झिरोचा तुम्हाला दिसत असेल टॅब. ठीक आहे, मी आता ते शेअर करत नाहीये सध्या. ठीक आहे, आपण बोलणार आहोत ते म्हणजे O T M, म्हणजे out of the money options जे आहेत हे आपण का बाय करू नयेत याच्या पाठचं कारण आपण बघणार. चला तर मग सुरू करूया. ऍक्च्युअली लक्षात घ्या, मार्केट आज ओपन कुठे झालं, आज ओपन झालं इथे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर मी तुम्हाला हजार रुपयाचा अकाउंटचा अपडेट सुद्धा दाखवतो. जवळपास मी होल्ड करून ठेवले होते, त्याच्यावर तुम्हाला प्रॉफिट दिसत असतील किती, सातशे. ठीक आहे, मग जवळपास गॅप अप मार्केट ओपन झाले आणि हे जे ऑप्शन घेतले होते हे O T M मध्ये ट्रेड करतो, कारण कसं आहे हजार रुपयाचा अकाउंट आपण वाढवायचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळी काय असतं, एकतर एक्सपायरीच्या जवळ आल्यावर कुठेतरी ऑप्शनच्या किमती कमी होतात, नाहीतर जेव्हा काय होतं जवळपास आपण म्हटलं निफ्टीचा जर विचार घेतला, जरी तुम्ही इन the मनीला गेलात किंवा थोडाफार अजून आतमध्ये गेलात तर डेफिनेटली त्याची किंमत जी आहे ही तुम्हाला आपल्याला जास्त पे करावे लागतात, हे लक्षात घ्या. मग त्यामुळे काय O T M ऑप्शनशिवाय आपल्याला पर्याय नसतो आणि चांगल्या चांगल्या मुवमेंट कॅप्चर करण्याशिवाय पर्याय नसतो. जवळपास काय व्यवस्थितरित्या सगळा विचार करून ट्रेड घ्यावा लागतो. कशामध्ये, एक ऑप्शन बाय करताना किंवा आपण म्हणू शकतो ही जे असं हजार रुपयाचा अकाउंट आहे, हा जो उपक्रम आपण स्टार्ट केला हजार रुपयाचा अकाउंट हे वाढवण्यासाठीचं, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर आता क्लिअरली बघायला मिळतोय निफ्टी जी आहे हा ओपन इथे झाला, एक मुवमेंट आली, परत खाली आला. मी जवळपास एकवीस एकवीस सातशेचा मी काहीतरी कॉल घेतला होता, पन्नास की बावन्न रुपयाला घेतला होता. ठीक आहे, म्हणजे एकवीस सातशे. मार्केट कुठे होतं बघा, इथून जेव्हा ही जी मुवमेंट आली तेव्हा मी कॉल घेतला होता ह्या रेंजच्या आसपास. मार्केट गॅप अप इथे ओपन झालं, त्यानंतर मार्केटने काय एवढी आपल्याला मुवमेंट दिली, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय काल जेव्हा मी घेतला होता तेव्हा मायनस पाचशे सातशे मध्ये दिसत होता, आज जवळपास सातशे आठशेच्या आसपास काहीतरी कव्हर झालेले आहे. म्हणजे कालचा प्रॉफिट होऊन सुद्धा प्लस पन्नास साठ रुपये आजचा प्रॉफिट, जवळपास काय ब्रोकेज गेलेले आहे, हे लक्षात घ्या. किती वीस वीस चाळीस रुपये पर ट्रेड गेलेला आहे, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर आता out of the money option का बाय करायचं नाही ह्याच्या पाठचं कारण बघूया. ठीक आहे, मी त्यासाठी एक काम करतो, काय करतो की इथे जे आहे आपण कोणता घेतला एकवीस हजार सातशे, मी काम करतो आउट ऑफ the money जे ऑप्शन आहेत त्यांना जर आपण ऍड करून घ्या. कालचा जो ट्रेड आहे तो थोडाफार आपण स्टडी करून घ्या. ठीक आहे, आता कोणता होता एकवीस सातशेचा, म्हणजे लक्षात विचार घ्या मार्केट जे आहे हे आता करंटमध्ये एकवीस म्हणजे समजा की इथपर्यंत मुवमेंट आली, हे काय ट्रेड झालाच नाहीये, मार्केट जे एकवीस सातशेच्या आसपास आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक चांगली एक स्ट्राईक प्राइस पकडूया, ती म्हणजे एकवीस सहाशे आणि एकवीस सातशे दोन्ही strike price back to back घेऊया. ठीक आहे, इथे एक काम करूया, निफ्टीचे निफ्टी एकवीस सातशेची स्ट्राईक प्राइस आहे ही आपण ऍड करून घेऊया. ठीक आहे, एकवीस सातशेची स्ट्राईक प्राइस ऍड करून घेऊया. त्याचबरोबर एकवीस सहाशेची स्ट्राईक प्राइस आपण ऍड करून घेऊया.
कोणती कॉल, दोन्ही स्ट्राईक प्राइस आपले ऍड झालेले आहेत, हे लक्षात. ठीक आहे, ठीक आहे, कोणती एकवीस सहाशे आणि एकवीस सातशे. ओके, आता सॉरी हा पुट ऍड झाला किंवा एकवीस सातशे, जस्ट अ सेकंड, निफ्टी एकवीस सातशेची स्ट्राईक प्राइस आणि आपण कॉल ऍड करूया. ओके, दोन्ही ऍड झालेत का? परफेक्ट झाले. ठीक आहे, आता एक काम करूया आपण डायरेक्ट चार्टवरती घेऊया. ओके, जरा फर्स्ट स्टॉकवाल्यांचा चार्ट जो आहे हा तर थोडेफार स्लो चालतात. ॲक्च्युली ब्रोकरचे चार्ट स्लो चालतात ॲज कम्पेअर टू झिरोधा कुठला ब्रोकर आसपास येत नाही. ठीक आहे, ओके, ठीक आहे, एक मिनिटाची टाइम फ्रेमवरती आहे तो आपण त्याला किती घेऊया, नॉर्मल दहा मिनिटावरती घेऊया किंवा पंधरा मिनिटावरती. आता काल मी ट्रेड घेतला होता जवळपास तीन सव्वा तीनच्या आसपास घेतला होता. जास्त सेकंड थोडाफार लोड होऊ देत, ब्रोकर ॲप्लिकेशन सहसा स्लो चालतात. ओके, म्हणजे कुठे घेतला होता बघा, कालच्या ह्याच्यात हा जवळपास अठ्ठावीस म्हणजे जवळपास ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी मी घेतला होता त्याला, तीन सव्वा तीन म्हणजे जवळपास ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी एक जवळपास घेतला, म्हणजे जवळपास पन्नास साठच्या आसपास कुठेतरी आपण म्हणू शकतो या रेंजच्या आसपास कुठेतरी मी घेतला होता. कोणता, अठ्ठावीस डिसेंबरच्या आसपासचा आपण हा एकवीस सॉरी एकवीस सहाशेचा आपण बघतोय, सॉरी आपण एकवीस सातशेचा आधी बघूया. Just a second, really sorry, एकवीस सातशे. ओके, मुवमेंट चांगली आहे निफ्टीमध्ये. ॲक्च्युली ट्रेड चालू आहेत ह्याला झिरोधाला कधीतरी डेफिनेटली तुमच्या शेअर करेल. ओके, मुवमेंट चांगली आहे, ऑल टाइम हायच्या आसपासच्या मार्केट आपल्याला मुवमेंट चांगले बघायला मिळते. तरीच म्हटलं पन्नास साठच्या आसपास एवढा कुठे गेलं बघा. ऑप्शन आपण कुठे घेतला होता, मी जवळपास पन्नास की बावन्नच्या आसपास हा ऑप्शन घेतला, म्हणजे जवळपास माझी बाईंगची रेंज कुठे झाली या ऑप्शनला किती वाजता घेतला होता बघा, तीनच्या आसपास घेतला, म्हणजे जवळपास किती पन्नास बावन्नच्या आसपास ही माझी बाईंग बाईंग रेंज झाली. ठीक आहे, आज काढला कितीच्या आसपास, आज काढला जवळपास नऊ सव्वा नऊच्या, म्हणजे जवळपास ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास हा ऑप्शन जो आहे हा मी काढला होता. जवळपास आपण या रेंजच्या आसपास मी प्रॉफिट बघतो. तरी सुद्धा आता निफ्टी जी आहे बघा, आपण ह्याच लेवलचा जर विचार केला बघा, माझी एंट्री कधी होती सव्वा तीनच्या आसपास. मग हा जो ऑप्शन आहे जर आपण विचार केला बावन्न की पंचावन्नचा ऑप्शन होता, मला कितीला भेटला, आपण बघूया बावन्न इंटू आता पन्नासची लॉट साईज आहे, कितीला भेटला दोन हजार सहाशेला एक मला भेटला. कितीला दोन हजार सहाशेला मला भेटला. काय हा ऑप्शन जो आउट ऑफ the मनी बाहेरचा, ठीक आहे, शंभर पॉईंट वरचा. ठीक आहे, आणि त्यानंतर मी विकला कितीला, जवळपास आपण म्हणू शकतो मी ऐंशी ब्याऐंशीच्या आसपास घेतला, हे लक्षात असू. ठीक आहे, त्यानंतर आपण इन the मनी घेऊया. त्यावेळेचा इन the मनी कोणता होता व्यवस्थित चांगला आपण ऑप्शन पकडतो म्हणजे कोणता, निफ्टीचा एकवीस हजार सहाशेचा.
बरोबर, कितीचा एकवीस हजार सहाशेचा ऑप्शन होता. आता हा जो एकवीस हजार सहाशेचा जो ऑप्शन आहे, जस्ट अ सेकंड, लोडिंगचा जरा प्रॉब्लेम होतोय. ओके, एकवीस हजार सहाशेचा मी तो तीनला घेतला होता ऑप्शन. तीन वाजता ह्या ऑप्शनची किंमत किती होती बघा, एकवीस सहाशेच्या ऑप्शनची फोर्टी फाय तीन शंभर एकशे वीसच्या आसपास होती. म्हणजे जेव्हा तुम्ही बावन्नला घेतला होता तेव्हा तो एकशे वीसच्या आसपास ऑप्शन होता. कितीच्या आसपास, एकशे वीसच्या आसपास. ठीक आहे, म्हणजे आपण रेग्युलर ओव्हरऑल लेवल आपण शंभर पकडूया. मग थोडक्यात काय, त्याच्यात दुप्पट. मग तो ऑप्शन घ्यायला किती रुपये लागले असते मला, पाच हजार रुपये, बरोबर. तो ऑप्शन घ्यायला किती, पाच हजार रुपये लागले असते, हे लक्षात असतं. मग कुठला, इन the मनीचा ऑप्शन. त्यानंतर आता बघा सकाळी मार्केट ओपन कुठे झालं, इथे. मग त्याच्यानंतर तो ऑप्शन कितपर्यंत गेला बघा, एकशे ऐंशी पर्यंत, म्हणजे जवळपास त्या ऐंशी पॉईंटचा प्रॉफिट झालेला आहे. किती, ऐंशी पॉईंटचा. मग जवळपास किती आपण विचार केला किती, एकशे शंभर वरून डायरेक्ट ऐंशी, म्हणजे जवळपास ऐंशी इंटू आपण विचार करू शकतो किती, पन्नास, जवळपास कितीचा एक चार हजाराचा याच्यामध्ये प्रॉफिट झाला असता. सकाळी मार्केट ओपन किती, चार हजाराचा प्रॉफिट, पाच हजाराचा ऑप्शन. पण जर ह्याच लेवलला तोच जर प्रॉफिट आपण इथे बघितला, म्हणजे कोणता, जर पंचावन्न रुपयाचा आपण कितीचा, मी बावन्नचा घेतला होता, बावन्न इंटू पन्नास, ठीक आहे, बावन्न इंटू पन्नास कितीचा होता तो, सव्वीसशेचा ऑप्शन होता. काढला कितीचा बघा, किती बघा, बावन्न मायनस आपण किती बोलू शकतो, एक ऐंशीच्या आसपास काढला, बरोबर, अठ्ठावीस, आणि त्याच्यानंतर इंटू आपण किती, पन्नास, किती रुपये झाले, चौदाशे. मग तुम्हाला माझ्यामध्ये समजतंय मला नक्की काय तुम्हाला सांगायचं आहे, लक्षात घ्या. त्या ऑप्शन मध्ये म्हणजे जवळपास आपण बाहेरचा जो ऑप्शन घेतो आणि खास करून जे एक्सपायरी जवळ येते, आता बघा इथपर्यंत म्हणजे एकवीस सातशेचा ऑप्शन गेला, एकवीस सातशेच्या वरती साठ पॉईंट फक्त मार्केट वरती आहे, पण ह्या ऑप्शनची पॉवर तेवढी असणार आहे का, म्हणजे जवळपास त्याच्यावरती मार्केट आहे. हा मार्केट ऑप्शन जो आहे हा just in the money option झालेला आहे एकवीस सातशेचा आज सकाळीच, हे लक्षात असू द्या. म्हणजे या ऑप्शन मध्ये थोडक्यात काय, आता जर तुम्ही हा ऑप्शन घेतला असता इथे कुठे थोडाफार तुम्हाला प्रॉफिट इथे बघायला मिळालं असतं, पण ह्या ऑप्शन पेक्षा थोडाफार अजून आतला ऑप्शन जर घेतला असता एकवीस सहाशे पन्नासच्या आसपास तुम्हाला प्रॉफिट अजून तुम्हाला बघायला मिळालं असतं, हे लक्षात असू द्या. त्यामुळे जेव्हा आपण काय म्हणतोय out of the money option घेणं का धोक्याचं आहे, ऑप्शन आपण बाय जर करतो बाहेरचे, हे का, त्याच्या पाठचं कारण असं आहे की वेळेत जर आपल्याला तेवढी मुवमेंट आली नाही तर त्या ऑप्शन मध्ये आपल्याला लॉसेस होणार. म्हणजे लक्षात घ्या, आता हा जो ऑप्शन आहे, समजा विचार करा एकवीस सातशेचा हा जो मी ऑप्शन घेतला होता, मी विचार काय केला होता, थोडाफार हे जे आहे मी एवढा विचार केला होता उद्या मार्केट गॅप अप झालं तर मी प्रॉफिट बुक करून जाईल, कारण पहिली इनडिसिजन कॅन्डल झाली अशी, सुरुवातीला मार्केट खाली आलं, थोडाफार डीपला आला, मी इथे कुठेतरी मार्केट मी काढून टाकलं, कारण मला माहिती आहे इथून जर थोडंफार पुलबॅकमध्ये म्हणजे थोडक्यात ही, ही जी आहे थोडंफार पुलबॅकमध्ये जरी आल्यानंतर थोडाफार हा वरच्या दिशेने जर जाणारच आहे, व्यवस्थित प्राइस ॲक्शन एक देऊन तरी जाऊचा जायचा प्रयत्न करू शकतो. पण तसं नाही झालं आणि मार्केट इथून परत खाली आलं किंवा इथून पहिलीच कॅन्डल जर निगेटिव्ह खाली आली तो सुद्धा मला लॉस घ्यावा लागेल, म्हणजे जवळपास त्या लॉस माझा दुप्पट होईल त्याच्यामध्ये, हे लक्षात घ्या. कारण कसं आहे, out of the money option जेव्हा आपण घेतो तेव्हा मार्केट वाढल्या वाढल्यावरती त्याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे ते कमी प्रमाणात बघायला मिळतं, पण जर थोडा पॉईंट मार्केट खाली आला तर डेफिनेटली त्याला ते आपल्याला लॉसेस जे आहेत हे जास्त बघायला मिळतात. त्याच्या पाठचं कारण काय, वेळेची सुद्धा किंमत ऑप्शन मध्ये जोडली जाते, हे लक्षात असू द्या. त्यामुळे थोडे एक ठराविक वेळेतच आपल्याला मुवमेंट आली पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर O T M तुम्ही ट्रेड करत असाल ऑप्शन बाय करताना तो थोडाफार शक्यतो टाळा. मी आता हे हजार रुपयाचा अकाउंट वाढवतोय, हे कसं वाढवतोय, कशासाठी वाढवतोय लक्षात घ्या. याच्यामध्ये ट्रेड घेताना मी काय करतो, कधी कधी तुम्हाला एक ट्रिक दाखवतो बघा. आता इथून मार्केट हे वर येणार मला माहित नाही, सो मी काय करणार, कुठेतरी इथे कुठेतरी एंट्री. आता एवढी मोठी कॅन्डल झाल्यानंतर ह्या हाईट उठल्यानंतर कुठेतरी मी एंट्री केली, लक्षात घ्या स्टॉप लॉस माझा इथे राहणार, टार्गेट जरी एवढं मी ठेवलं पण out of the money option आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये काय सलग पाठोपाठ अशा कॅन्डल्स बघ एक बनणं गरजेचं आहे. आणि अशा कॅन्डल ज्या आहेत, जेवढा जेवढी मोठी कॅन्डल बनते त्या मोठ्या कॅन्डलमध्ये पटकन कधीही मार्केटमध्ये उडी मारायची नसते, लक्षात घ्या. जर तुम्ही in the money option buy करत असाल म्हणजे जवळपास काय आतला ऑप्शन एकवीस पाचशेचा असो, समजा इथे जर मला बाय करायचा असेल तर कोणता एकवीस पाचशे पन्नासचा करा, किंवा जर अजून स्टेडी घ्यायचं असेल तर एकवीस पाचशेचा ऑप्शन बाय करा, तुम्हाला चांगलं प्रॉफिट याच्यामध्ये बघायला मिळतं, लक्षात घ्या. कारण ते ऑप्शन जे आहेत ते स्टेडी असतात as compare to out of the money options, ते स्टेडी नसतात, कारण त्याच्यामध्ये आपण काय म्हणतो तिथपर्यंत मार्केट पोहोचलेलं सुद्धा नसतं. त्याचबरोबर त्या ऑप्शनच्या ज्या किमती असतात ह्याच्यामध्ये वेळेची सुद्धा किंमत यामध्ये मी मगातपासून म्हणतोय वेळेची किंमत गरजेचं असतं, हे लक्षात असू दे. त्यामुळे जवळपास खूप सारे लोक काय करतात, आता तुम्ही मला सांगा एक मगाचा पाच हजाराचा ऑप्शन जवळपास दुप्पट प्राइस आपल्याला पे करावी लागली असती, कुठे जवळपास बँक निफ्टीमध्ये कोणता ऑप्शन होता, जवळपास आपण एकवीस सहाशेचा जर विचार ह्या ट्रेडमध्ये केला असता, एकवीस सहाशेचा घेतला असता तर मला इथे कुठेतरी चार साडेचार हजारच्या आसपास फायदा होता, साडेचार पाच हजारच्या आसपास. पण मी out of the money option घेतला एकवीस सातशेचा, म्हणजे कुठला इथलाच ऑप्शन आहे, याच्याबरोबर वरती कुठेतरी पाच दहा पॉईंट मार्केट ओपन झालंय, म्हणजे पाच दहा पॉईंट ओपन झाला म्हणजे थोडंफार त्याच लेवलच्या आसपास कुठेतरी प्रॉफिट असणार आहे, हे लक्षात घेऊन जवळपास काय मार्केटने काय केलं इथे कुठेतरी प्रॉफिट बुक केलं, म्हणजे थोडक्यात काय मार्केटने जवळपास इथे ओपन झाल्यानंतर मी ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी प्रॉफिट केलं बुक केलं, कारण मला माहिती आहे जर इथून थोडंफार मार्केट जर खाली आलं असतं मग तो सुद्धा मला म्हणजे थोडक्यात काय तो ऑप्शन तेवढा टिकला नसता, याच्यामध्ये लॉस आहे, एक मायनस आपला अकाउंट एक झालं असतं. म्हणजे लक्षात घ्या, मग थोडक्यात काय हा जो आपण जो अकाउंट वाढवतो हजार रुपयाचा छोट्यापासून मोठा अकाउंट जे करतो त्याच्यामध्ये आपल्याला काय विषय होतो की जवळपास out of the money me option आता का घेतो, याच्या पाठचं कारण असं की मला थोडंफार मार्केटचं माहिती आहे, मार्केटच्या मुवमेंट्स माहिती आहेत, थोडंफार स्ट्रॅटेजीज माहिती आहेत, कुठला ऑप्शन कोणत्या स्ट्राईक प्राईसचा आउट ऑफ the मनी सुद्धा काय कोणता घ्यायचा हे मला थोडंफार समजले. पण तुम्ही जर नवीन असाल त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये खूप म्हणजे जवळपास काय एक भीती होणार, कारण कसं आउट ऑफ the मनी घेतला तर पटकन वर खाली होता आणि तुम्हाला मायनसमध्ये पण जास्त भेटतो, मग त्यामुळे आपल्याला एक म्हणजे थोडक्यात काय मुवमेंट आल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये प्लस होत नाही, मग त्याच्यानंतर थोडक्यात काय थोडीफार मुवमेंट जास्त यायला पाहिजे यायला पाहिजे हे लक्षात असू द्या. सो सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, जर तुम्ही out of the money option घेत असाल, जर तू करंट स्ट्राईक प्राइसला जर मार्केट आता समजा एकोणीस एकवीस हजार सातशे पन्नास, आता इथे बघा एकवीस हजार सातशे पन्नासच्या आसपास मार्केट आहे. सो तुम्हाला इथे ह्या किमतीच्या आसपास इन the मनी जे एकवीस सातशे किंवा आपण एकवीस सहाशे पन्नासशे मोठे ऑप्शन्स तुम्हाला आतले तुम्हाला घ्यायला होत नसतील तर तुम्ही काय करता, कुठेतरी बाहेरचे बघता, कोणते एकवीस आठशेचा बघाल एकतर एकवीस आठशे पन्नासचा, कारण त्याच्यामध्ये किंमत कमी असते, हे लक्षात घ्या. पण किंमत कमी असून फायदा नाही, त्या ऑप्शनमध्ये आज जवळपास आज एक्सपायरी, आज ऑप्शन्स ते संपणार आहेत, एक्सपायर होणार आहेत. मग लक्षात घ्या तुम्हाला मुवमेंट सुद्धा सत्तर ऐंशी पॉईंट किंवा शंभर पॉईंटची फटाफट यायला पाहिजे दहा पंधरा मिनिटात, तर त्या ऑप्शनची किंमत एक व्यवस्थितरित्या वाढू शकते आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉफिट भेटू शकतो आणि हे क्वचितपणे होतं, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर खूप सारे सदस्य काय करतात, मार्केटमध्ये एंटर करताना काय करतात, अकाउंट बनवतात. किती, दहा हजाराचा बनवतील, ठीक आहे. दहा हजाराचा अकाउंट बनवला की त्याच्यामध्ये काय करतो आपण, टेन थाउजंड दहा हजाराचा आपण अकाउंट बनवतो. हे अकाउंट झाल्यानंतर सुरुवातीला आपण इन the money trade घेतो, ठीक आहे. इन the money trade केल्यानंतर जवळपास काय ठीक आहे I T M trade घ्यायला चालू करतो. I T M trade केल्यानंतर थोडंफार काय I T M ट्रेडला पैसे जास्त लागतात, ठीक आहे. निफ्टीमध्ये जास्त लागतात, बँक निफ्टीमध्ये आता जवळपास लॉट साईज कमी केल्यानंतर कमी लागत कमी लागतात, पण निफ्टीमध्ये जास्त लागतात, ठीक आहे. मग लक्षात घ्या I T M मध्ये पैसे जास्त लागतात, मग तुम्ही काय करता, O T M trade घ्यायला चालू करता, ठीक आहे. सुरुवातीला पहिले दोन तीन दिवस म्हणजे जवळपास आता शुक्रवारपासून, कधी शुक्रवारपासून म्हणजे जवळपास फ्रायडे पासून काय म्हणतो आपण, फ्रायडे पासून चांगलं प्रॉफिट होतं, कारण काय त्या ऑप्शन मध्ये थोडेफार तरी म्हणजे जवळपास काय तो वीक चालू झालेला असतो, ठीक आहे. पण त्यानंतर तुम्ही काय करता, जर त्याच्यामध्ये लॉसेस झाले मग तुम्ही आउट ऑफ the मनीला जाता, मार्केट थोडंफार स्पाइक दाखवू, एक दोन कॅन्डल्स मोठ्या आल्या मोठ्या झाल्या की तुम्हाला असं वाटतं मार्केट हा पटकन वरती रेजिस्टन्स आहे, मग आपण आउट ऑफ the मनी घेतो, ते पण किती पाच सहा हजार सात आठ हजार जवळपास काय कमी किमतीत भेटतात म्हणून आपण जास्तीत जास्त घेण्याचे जवळपास काय बाय करण्याचा प्रयत्न करतो, काय O T M ऑप्शन्स, काय O T M ऑप्शन्स आपण बाय करण्याचा प्रयत्न करतो. आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, जास्त लॉट असल्यामुळे एक तर मार्केट परत तिथे कुठे रिजेक्शन, आता इथे लक्षात घ्या एकवीस आठशे एकवीस हजार आठशे ते एकवीस हजार सातशे या शंभर पॉईंट मध्ये आजची एक्सपायरी आहे, काय या शंभर पॉईंट मध्ये आजची एक्सपायरी आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये लोक काय करतात, जे स्कॅल्पर्स असतात ते काय करतात, छोटे छोटे मुवमेंट्स ट्रॅक करतात, पण I T M मध्ये ट्रॅक करतात, मोठ्या अमाऊंट मध्ये ट्रॅक करतात, त्याच्यामुळे ते प्रॉफिट चांगले कमवतात, ठीक आहे. मग आपण तुम्ही काय करता, त्याच गोष्टी तुम्ही I T M न करता O T M मध्ये करतात, कारण तेवढं तुमच्याकडे अमाऊंट नसते, तेवढं अकाउंट नसते, आणि मेन म्हणजे तेवढी तुमच्याकडे स्टेबिलिटी नसते तेवढा एक ट्रेड घेण्याची. सो मग काय करता त्याच्यामध्ये आपण कशामध्ये करतो, लॉसेस मध्ये, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर लॉस रिकवर करण्यासाठी आपण काय करतो, परत लॉसेस मध्येच एंड अप करतो, हे लक्षात असू द्या. सो जर तुम्ही नवीन असाल मार्केटमध्ये तर लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी अजिबात करायच्या नाही आहेत. O T M option trade घ्यायचा एक जवळपास घ्यायचा विचार करत असाल तर O T M अजिबात घेऊ नका, हे माझं सांगणं आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला जर मार्केटमध्ये ट्रेड घ्यायचं असेल ॲज अ ऑप्शन ट्रेडर तर तुम्हाला कसा ट्रेड घ्यावा लागेल, काय लागेल, सगळे परत एक नवीन व्हिडिओ त्यांच्यासाठी मी बनवते. पण O T M option का घ्यायचे नाहीत, का त्याच्यामध्ये असं असतं, किंवा इव्हन तुम्हाला एक ट्रेडद्वारे सुद्धा समजवलंय सगळ्या गोष्टी, समजलंय का तुम्हाला मला सांगा. समजलं असेल, आवडलं असेल तर लाईक, कमेंट सेशनला सबस्क्राईब करा. खूप कमी सबस्क्रायबर, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, वाढवा आपली फॅमिली, ठीक आहे. त्यातपुरता आता तुमची इथे मी रजा घेतो. धन्यवाद.